शिर्डी नगरपरिषद शिर्डी आयोजित माझी वसुंधरा व स्वच्छ भारत अभियान अंतर्गत वक्तृत्व स्पर्धा साईबाबा कन्या विद्यालयात नुकतीच संपन्न झाली आहे. या मोहिमेअंतर्गत दिलेल्या विषयांवर विद्यार्थिनींनी उत्कृष्ट असं वक्तृत्व सादरीकरण केलं आहे. या स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थिनींमधून उत्कृष्ट वक्तृत्वाची निवड करण्यात आली आहे. साईबाबा कन्या विद्यालयामध्ये माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत विविध प्रकारच्या स्पर्धा मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न होत आहेत. या स्पर्धेचं यशस्वी नियोजन वक्तृत्व स्पर्धा समितीमधील शिक्षक श्री वसंतकुमार वाणी, श्री विजयकुमार देशमुख, श्री प्रवीण पाळंदे यांनी केलं आहे. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.